नमस्कार मित्रांनो, झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये जीवाने सर्वांसमोर सांगितलेलं असतं की नंदिनीला वसू आत्यानेच लग्नामधून किडनॅप केलं होतं. तर दुसरीकडे रम्या जी आहे ती आता नंदिनीला बोलते की ही नंदिनी जी आहे ना, तिने जे काही पुरावे सिद्ध करायचे होते ते करायचे नाही तर तिने चोवीस तासांच्या आत इकडे घराबाहेर निघायचं असं पण इकडे रम्या जेव्हा बोलत असते तेव्हा आता इकडे बिचारी आपली काव्या जी आहे ती गुपचूप बघत असते. तेव्हा आता रम्या बोलते की तिने जर चोवीस तासांच्या आत पुरावे नाही दाखवले तर तिला ह्या घराबाहेर जावंच लागेल असं रम्या जेव्हा बोलत असते तेव्हा आता इकडे नंदिनी ही या दीपकला घेऊन सर्वांसमोर येते आणि बोलते की हे बघा बघा मी पुरावा घेऊन आले आहे इथे असं पण इकडे ही आपली नंदिनी जी आहे ती आता सर्वांसमोर बोलते आणि दीपकला घेऊन तिथे आलेली असते. आता दीपकला बघून तर वसू आत्याचा चेहरा खूप कावराबावरा झालेला असतो आणि वसू आत्या ही दीपककडे बघत राहते. तेव्हा नंदिनी बोलते की बघा मी हा पुरावा आणलाय असं पण इकडे ही नंदिनी सर्वांसमोर बोलत असते आणि दीपक जो आहे तो नंदिनी समोर ह्या वसू आत्याकडे खूप रागाने बघत राहतो. तर मित्रांनो, आता नंदिनीने तर खूप मोठा पुरावा म्हणजे दीपकला सर्वांसमोर आणलेला आहे आणि वसू आत्याचा खरा चेहरा जो आहे तो आता सर्वांसमोर दीपक आणणार आहे. तर दीपक आता सर्वांना काय सांगणार आणि ह्या आत्याचं सर्व सत्य समोर येणार का, हे सर्व बघण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.